बाळ सुखरूप जन्माला यावे यासाठी गर्भसंस्कारात या स्तोत्रांचा समावेश नक्की करा. नमस्कार मित्रांनो, गर्भारपणात सगळे आईची काळजी घेतात, पण आईला काळजी असते ती बाळाची. बाळ सुखरूप जन्माला यावं म्हणून ती देवाकडे प्रार्थना करते, आवश्यक ती सगळी काळजी घेते. याच उपचाराला जोड देता येते उपासनेची. रामरक्षा स्तोत्रामध्ये असे अकरा श्लोक आहेत जे आपल्या नखशिखांत देहाचे रक्षण करतात, म्हणून त्याला रामरक्षा कवच असे म्हणतात. बाळ सुखरूप जन्माला यावे यासाठी गर्भसंस्कार करताना रोज या स्तोत्राचे पठण श्रवण करायला हवे. तर आपण ते स्तोत्र कोणते आहेत ते जाणून घेऊया. एके दिवशी माता पार्वती आणि भगवान शिवशंकर कैलासावर गप्पा मारत बसले होते. त्यावेळेस माता पार्वतीने शिवशंकरांना विचारले, संपूर्ण मानवजातीच्या संरक्षणासाठी साधा सोपा मंत्र नाही का? भगवान शिवशंकर म्हणाले, आहे ना. तो मंत्र म्हणजे बुध कौशिक ऋषींनी लिहिलेले रामरक्षा कवच स्तोत्र. हे केवळ स्तोत्र नाही, तर आपल्या प्रत्येक अंगाचा उल्लेख करून त्याचे रक्षण करण्याची जबाबदारी बुध कौशिक ऋषींनी श्रीरामावर सोपवली आहे. त्यातील मुख्य अकरा श्लोक लक्षात घेतले तर रामरक्षा हे कवच स्तोत्र कसे आहे हे तुम्हालाही लक्षात येईल. शिरो मे राघव पातु भाल दशरथात्मजा. रघुकुळात जन्मलेल्या राघवा, माझ्या डोक्याचे रक्षण कर. अजात शत्रू असलेल्या अयोध्या नगरीचा राजा दशरथ यांचा सुपुत्र होण्याचे भाग्य आपल्या भाळी घेऊन जन्माला आलेल्या राघवा, माझ्या भालप्रदेशाचे अर्थात कपाळाचे रक्षण कर. कौसल्येय दृशो पातु विश्वमित्रप्रिया श्रुती. आईच्या वात्सल्य भरल्या दृष्टीतून बाळाचे संगोपन होत असते. अशा माता कौसल्येच्या दृष्टीत सामावलेल्या राघवा, माझ्या डोळ्यांचे रक्षण कर. विश्वामित्र ऋषी ज्या राघवाचा पराक्रम ऐकून त्याला धर्मकार्यार्थ घेऊन गेले त्या राघवा, माझ्या कानांचे रक्षण कर. घ्राण पातु मखत्राता मुख सौमित्र वत्सल. यज्ञ हे वैदिक हिंदू धर्माचे नाक आहे, ते ज्याने राखले त्या राघवा, माझ्या नाकाचे रक्षण कर. सौमित्रेचा पुत्र लक्ष्मण याच्या मुखात ज्याचे नाव सदैव असे अशा राघवा, माझ्या मुखाचे रक्षण कर. जिव्हा विद्यानिधी पातु कंठ भरतवंदिता. विद्यासंपन्न व्यक्तीच्या जिभेवर वावरणाऱ्या राघवा, माझ्या जिभेचे रक्षण कर. रामाच्या वनवासाची वार्ता ऐकून ज्याने आक्रोश करत आपला आवाज गमावला त्या भरताच्या प्रिय राघवा, माझ्या कंठाचे रक्षण कर. स्कंधो दिव्यायुधा पातु भुजौ भग्नेश कार्मुका. ज्याने आपल्या खांद्यावर दिव्य आयुधे धारण केली आहेत त्या राघवा, माझ्याही खांद्याचे रक्षण कर. ज्याने केवळ शिवधनुष्यच नाही तर परशुरामांचे विष्णुधनुष्यही भंग करून दाखवले त्या राघवा, माझ्या दोन्ही भाऊंचे रक्षण कर.
करौ सीतापती पातु हृदये जमदग्निजित. वज्राप्रमाणे कठीण देहधारी राघवाने नाजूक सुकोमल सीतेचे हात पाणीग्रहण करताना हाती घेतले. त्या राघवा आमच्याही हातांचे रक्षण कर. पृथ्वीवरून क्षत्रियांच्या निपात करणाऱ्या परशुरामाचेही हृदय ज्याने जिंकून घेतले त्या राघवा माझ्याही हृदयाचे रक्षण कर. मध्य पातु खरध्वंसी नाभी जंबवदाश्रया. नाशिकचे पंचवटी हे स्थान अयोध्या आणि श्रीलंका यांचा भौल भौगोलिक मध्य असल्याचे आढळते. जिथे खर नावाच्या राक्षसाचा ज्याने वध केला त्या राघवा माझ्या शरीराच्या मध्यभागाचे रक्षण कर. तसेच श्रीरामाच्या कृपेने जांबुवंताने हनुमानाला त्याच्या शक्तीचा परिचय करून नाभिस्थानी असलेले मणिपूर चक्र जागृत केले. त्या राघवा माझे मणिपूर चक्र कार्यान्वित कर आणि मलाही माझ्या सामर्थ्याची जाणीव होऊ दे. सुग्रीवेशा कटी पातू स्कंथिनी हनुमत प्रभू. आपले राज्य परत मिळवल्यावर संसारात रमलेल्या सुग्रीवाला सीताशोध मोहिमेची जाणीव करून देताना रामाने कटिबद्ध व्हायला सांगितले. त्या राघवा माझ्याही कटी प्रदेशाचे रक्षण कर. हनुमंताला उड्डाण घेण्यासाठी रामकृपेने जांघामध्ये शक्ती देणाऱ्या राघवा माझ्याही जांघाचे रक्षण कर. उरु रघुत्तम पातु रक्षा कुलविनाशकृत. राक्षस कुळाचा नाश करून रघुकुळाचा उद्धार करणाऱ्या राघवा माझ्या दोन्ही मांड्यांचे पायांचे रक्षण कर. जानुनी सेतकृत कृ पातु जंघे दशमुखांतका. ज्या अथांग सागरावर केवळ रामाचे नाव श्रद्धेने लिहून दगडाचा सेतू उभारला गेला त्या राघवा माझ्या शरीराचा सेतू अर्थात शरीराचा वरचा आणि खालचा भाग ज्या गुडघ्यांनी जोडला गेला आहे त्याचे रक्षण कर. रावणाला मारण्यासाठी एवढ्या दूरवर चालत आलेल्या राघवा माझ्याही पोटऱ्यांमध्ये शक्ती दे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि नक्कीच आपल्या गर्भावस्थेमध्ये तुमचं बाळ सुखरूप जन्माला यावं यासाठी रामरक्षा स्तोत्र नक्की वाचत जा आणि मी जे काही स्तोत्र सांगितलेले आहे त्या स्तोत्रांचा नक्कीच उपयोग करा, नक्कीच वाचन करा, तुम्हाला नक्कीच लाभ होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.